सगळं भांडवल उघडं पडतंय म्हणून तिलाच आहे. आमच्या समाजात आहे तसलं. आमच्या समाजात आता तुम्ही कुठे बी देशात आहे, देश कुठे बी आहे, आमच्या समाजात तसंच आहे. आता इथून तिथून
बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती. मी तुम्हाला दररोज एक वेगळा विषय दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये नेमकं काय घडतंय हे मी तुम्हाला सतत वेगवेगळ्या घटनांवर नजर टाकण्याचं काम करतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 3 कोटी 72 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. मी आता उस्मानाबाद धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहे आणि इथं माझ्या पाठीमागे पाहता इथं आमरण उपोषण सुरू आहे. या दोन महिला आमरण उपोषणाला बसलेल्या आहेत. आता या महिलाच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. मात्र मी तुम्हाला जे काही प्रकरण आहे, नेमकं यांचं उपोषण कशासाठी सुरू आहे आणि नेमकं यांच्या काय मागण्या आहेत, प्रकरणाच्या दोन्ही बाजू दाखवणार आहे. दूध का दूध, पाणी का पाणी. यांचं उपोषण कशासाठी सुरू आहे आणि यांचे आरोप काय आहेत, यांचं काय प्रकरण आहे आणि कशासाठी उपोषणाला बसले, त्यांच्या मागण्या काय आहेत. आता ह्यांच्या गावात सुद्धा जाणार आहे मी आणि नेमकं यांच्या काय मागण्या आहेत, काय प्रकरण आहे, सगळं दाखवणार आहे. दूध का दूध, पाणी का पाणी. चला, आज एक वेगळा विषय. मी आता इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच आहे आणि इथं आमरण उपोषणाचा इथं बोर्ड लावलेला आहे. आता या बोर्डावर नेमकं त्यांनी काय वेगवेगळ्या मागण्या दिलेल्या आहेत, काय लिहिलं आपण एक वाचून दाखवू याच्यावर. दिनांक 5/3/2025 वार बुधवारपासून माझ्या दारातील संत सेवालाल महाराजांचा अनाधिकृत आणि जाणीवपूर्वक काही गुंड लोकांनी बांधलेला कट्टा काढण्यात यावा, कारण आम्ही मातंग समाजाचे असून आमच्या दारात सेवालाल महाराजांचा कट्टा का, प्रश्नचिन्ह दिले त्यांनी. आता यांच्या दारामध्ये सेवालाल महाराजांचा कट्टा बांधलाय असं त्यांचं इथं म्हणणं आहे, बोर्डावर लिहिले त्यांनी. मात्र या कट्ट्यामुळे जातीय तेढ निर्माण होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून हा कट्टा काढण्यासाठी कामचुकार अधिकाऱ्यावर व संबंधित कट्टा बांधणाऱ्यावर अट्रॉसिटी ऍक्ट नुसार गुन्हे नोंद करून आमच्या दारातील कट्टा काढण्यात यावा ही विनंती. आता ह्यांच्या दाराची कट्टा बांधलेला आहे ती काढावा म्हणून त्यांनी विनंती केली आहे याच्यावर. आता त्याच्या खाली टीप लिहिलेली आहे, कारण NB काळे उपविभागीय अभियंता बांधकाम जिल्हा परिषद उपविभागीय धाराशिव यांनी कट्टा तात्काळ काढून घेतो असे लेखी पत्र दिनांक 25/1/2025 रोजी दिले आहे. आता त्यांना पत्र दिलं होतं कट्टा काढून देतो म्हणून, असं लिहिलंय त्याच्यावर त्यांनी. आणि त्याच्या खाली लिहिले उपोषणकर्त्या छायाबाई शहाजी गायकवाड व सुरेखा मनोज शिंदे, राहणार आर्णी, तालुका जिल्हा धाराशिव. बघा इथं आर्णीच्या महिला आहेत या दोन, आणि इथं बॅनर लावून त्यांनी इथं उपोषण सुरू केले. आता आज कितवा दिवस आहे, काय नेमकं त्यांच्या मागण्या काय आहेत, आपण थेट त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहे मी. मात्र उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची वर 3 कोटी 72 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय मी तुम्हाला दाखवणार आहे. आता आपण जे महिला उपोषणाला बसले ते काय म्हणतात आणि त्यांच्या मागण्या काय आहेत, थेट आपण जाणून घेणार आहे. काय नाव आहे तुमचं?
शहाजी छायाबाई गायकवाड.
आता तुम्ही जे इथं बॅनर लावलंय, उपोषण सुरू केलंय, आज किती दिवस आहे उपोषणाचा?
हा तिसरा दिवस आहे आमचा, तिसरा दिवस आहे.
हा? मग काय झालंय, काय मागणी आहे तुमच्या आता?
काय ते साहेब कट्टा काढून घेतो म्हणले होते, घेतले नाही म्हणून आम्ही इथं ऑपरेशनला बसला. आम्हाला म्हणले होते तुम्ही कट्टा काढून देता आम्हाला, तुमचं ऑपरेशन माघारी घ्या म्हणले होते. मग त्यांनी आमचं ऑपरेशन आम्हाला दिलं, सगळं पत्र हे दिलं, त्यांनी काढून घेतला नाही. अजून ताटकळ आम्ही ऑपरेशनला बसलाव. हा, आमचं कोणा दुसऱ्यावर, आमचं कोणाच्या गावाल्यावर भांडण नाही ना, कोणावर काय नाही. आमच्या
कट्टा कोणी बांधलाय ती काय कधी दिवस झाला बांधून?
आता कपाट कटा बांधून वर्ष व्हायला लागले. हा, रातचं बांधलेला आहे कटा.
कसा बांधला, दिवसा बांधला का रात्री बांधला?
रात.
तुम्ही नव्हते का घरी त्या दिवशी?
हा हा, आम्ही नव्हतो, आम्ही पुण्याला गेला होता. ते झेंडा बांधताना सध्या आम्ही इथं कलेक्टर ऑफिस पशीच बसताना त्यांनी कटा बांधलाय ती. आणि ती महागाला ते साकळ्या फेकड्या सब आम्ही गावाकडे माझं लिकूर घेऊन मी पुण्याला गेले होते भिवून. मग तिकडून आले तर ह्यांनी त्यांचं ते मतदान झाले, त्यांनी ती कटा सगळ्या साकळ्या फेकड्या लावून त्यांनी ते तसं घेतलंय त्यांनी करून.
मग ती कट्टा बरं, ती तुम्ही जिथं मग कट्टा बांधला ते शासकीय जागा आहे का खाजगी जागा आहे कोणाची?
सगळा शासन म्हणजे सगळ्या शासनाचाच आहोत आम्ही. जी राहिलाय तांडा तेवढा शासनाचाच आहे, तिथं कुणाच्या नावचा नाही ना गावचा नाही ना काय नाही.
खाजगी जागा आहे म्हणजे कुणा गैरान जमीन आहे का कसं?
गायरान जमीन आहे ती. हा, मी तिथं 50 वर्ष मी स्वतः एकटी बाई तिथं राहिल्याच्या नंतर तेवढा तांडा तिथं झालेला आहे. मला गाववाल्यानं तिथं जागा दिली होती, मला गावात जागा नव्हती, माझ्या गरीब लेकरं होते म्हणून मला गाववाल्यानं तिथं घर दिलेलं आहे राहायला, म्हणून मी तिथं राहिले. मी कुणाचा जागा घेतला नाही काय नाही, ती या शासनाचा जागा आहे. मग मी या सरकारला भांडायले बाबा माझ्या का दारात गरीबाच्या. हा, असं आहे आमची विनंती, दुसरं काय नाही आम्हाला. आम्ही कोणाचं नाव घेतले नाही तर ना आम्हाला कोणाला भांडायला नाही, आम्ही सरकारला भांडायला, सरकार जे आमचा न्याय देईल ते करायला हवा.
ते कट्टा जी बांधलेला आहे ते कोणी बांधलं, कोण्या समाजाच्या लोकांनी बांधलं?
मला मनाच्या बांधलाय,
तुम्हाला कसं काय माहित लमानाच्या लोकांनी बांधलाय ते?
लमानाच्याच लोकांनी बांधलाय.
हा, कशावर म्हणता तुम्हाला? तुम्ही कोणाला विचारलं पुन्हा तिथं?
कुणाला विचाराय म्हणजे आता आम्हाला भांडणं चालू होते, आम्ही ढोकीच्या ह्याला ठाण्याला गेला, इकडे तिकडे गेलता, जिकडे तिकडे गेल्यावर त्यांनी रातचे कट्या बांधले तर ठाव म्हणजे ते लमानाचाच कटा बांधलेला तिथं आहे, त्यांचं नाव सगळं वरी आहे.
काय ते मग तिथं लोक ते आले का नाही त्यांच्या कोणी? तुम्ही त्यांना चर्चा केली का त्या लोकांसोबत?
चर्चा म्हणजे आता वर्ष झालं भांडण आहे आमचं त्यांचं.
काय म्हणते ते?
काय म्हणते तर का काढीत नाव म्हणतात त्यांनी.
मग पुढे आता काय करणार तुम्ही? किती दिवस थांबणार उपोषणाला?
न्याय देतील त्या न्यायला आहोत आम्ही, जे न्याय देईल त्या न्यायाला आम्ही इथं बसलेला आहोत. आम्ही कुणाला त्यांना आमचं कोणी नाव घेतलं नाही, गावातल्याचं नाही ना त्यांचं कोणाचं घेतलं नाही. आम्ही इथं सरकारला भांडायला बाबा आमच्या गरीबाच्या दारातला कटाकडा आम्ही रंड्या मुंड्या आहोत, आमच्या पाठीशी कुणी नाही, गावातलं नाही ना कुणी नाही. आम्ही म्हण इथं शासनाला भांडायला, त्यांनी आम्हाला न्याय द्यायचा.
तुमच्याकडे कोण आलं होतं का नाही शासनाचे लोक वगैरे कोणी?
आलते की गेल्या बार ना, आता बी येईल असतील पर ते काय आता आपल्याला ओळख नाही, त्या पत्रकारालाच माहित आहे, आम्हाला काय नाही.
कोणत्या पत्रकाराला?
ते लोंढे साहेब आहेत ते, हा त्यांना माहित आहे, तर इथं येत्यात जात्यात, आम्हाला दुसरं कोणी आलेलं नाही. तर ती येते तर त्यांना माहिती आहे, ती घेते. तर आम्ही इथं आज 3 दिवस झालो ऑपरेशनला.
होय, तुम्ही पण बसलात ना उपोषणाला?
हा, मी पण बसलो.
काय मागणी आहे दादा?
आमच्या दारातला तेवढा कट्टा काढून घ्यावा एवढी आमची मागणी आहे. त्या लमन लोकांनी बांधलेला आहे, लमनाच्या समाजाने बांधलेला ती कट्टा.
त्यांनी रातोरात बांधलेला आहे. त्यांनी पोलीस, आम्ही पोलीस कंपनी की नोंद केली ती. पोलिसांनी सांगितलं होतं तुम्ही बांधू नका, तर ह्यांनी बांधलं नाही. पोलीस गेल्याच्या नंतर त्यांनी रातोरात कट्टा बांधून घेतलेला. मी एकटीच घरी होते, माझी आई घरी नव्हती, भाऊ घरी नव्हता. बहिणीचं भांडण लागलं म्हणून माझी मम्मी, आई, भाऊ पुण्याला गेलता. मी ज्या टायमाला यांना कट्टा बांधायला त्या टायमाला मी ढुकीला फोन केला, पुन्हा आईला फोन केला, चौकट फोन केले. त्या टायमाला कोणी सहित आले नाही. त्यांनी रातोरात कट्टा बांधून घेऊन आता तिथं आमच्या जागेवर ती जागा आमची आहे म्हणून असे तिथे तरस आम्हाला देतात. तिथं गाड्या लावतात, धिंगाणा घालतात, दारू पिऊन गाणे काय लावतात, नाचतात, काय शिव्या गाळ काय करते तिथे.
आता किती दिवस उपोषण करणार तुम्ही?
जोवर आम्हाला न्याय भेटत नाही तोवर आम्ही उपोषणच उठणार नाही. आमच्या दारातला ते कट्टा काढला की आम्ही उपोषण सोडणार.
बघा, इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर यांचं उपोषण सुरू आहे. आर्णीच्या दोन महिला उपोषणाला बसलेल्या आहेत. त्यांच्या काय मागण्या आहेत मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. मात्र प्रकरणाची दुसरी बाजू, दूध का दूध पाणी का पाणी, नेमकं यांच्या मागण्या ज्या आहेत, आता यांची काय मागणी आहे की यांच्या दारासमोर सेवालाल महाराजाचा कट्टा बांधलाय. आता ते ह्यांचं घर कुठं आहे? आर्णी, तालुका जिल्हा धाराशिव. आता आपण त्या ठिकाणी जाऊन नेमकं खरं प्रकरण काय आहे, कट्टा कुठं आहे, यांचं घर कुठं आहे, कोणी बांधलाय, लोकांचं काय मत आहे, समोरच्या जे व्यक्ती आहेत ते जर कॅमेरा पुढे आले तर मी तुम्हाला त्यांची सुद्धा प्रतिक्रिया दाखवणार आहे. दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ दे एकदा, प्रकरण काय नेमकं बघूया आपण. थेट आता त्यांच्या आर्णी गावात जाऊ आणि नेमकं तिथं काय प्रकरण आहे थेट आपण प्रकरणाची दुसरी बाजू जाणून घेऊया. चला आता थेट आर्णी गावात जाऊ, नेमकं काय प्रकरण आहे बघूया आपण. चला थेट. बाईचं घर कोणतं आहे?
रान ठेवलंय त्यानं, एक एकर रान ठेवलंय त्यानं. हा कशा पाहिजे त्यानं एक एकर रान ठेवलंय. आम्ही कुठं हाती बघा, आणि त्याचं घर कुठं आहे? ही शेड आता काल परवा दिवशी बांधलं त्यानं. हे का, ही घर आता 6 महिने झाले नाही घर बांधून.
जुना घर.
हा? हा, हे का, हे का, कुठं ट्रॅक्टर, हे का, हे का. देवापाशी, शाळा कोण ट्रॅक्टर आहे? ही कोण ट्रॅक्टर? हे का, जळ असतात ही, हे का ही. आम्ही बोलत नाही म्हणून का? हे का हुकवलं, हे का चूल, हे का ह्याची तीच आहे, हे का चूल, हे का चूल तिची, हे का चूल तिची, हे का ही देव. आणि त्याचं घर कुठं आहे बघा बरं. हा घर बघा कुठं आहे ती त्याचं. चला तुम्ही तिकडे चला, तिकडे तिकडे चला, या इकडे ते. हा हा? आणि पुन्हा हे का घर, घर किती हाय, कुठं हाय त्याचं घर? हा एक एकर 2 एकर रान त्याला ठेवलंय. हा आणि ते रोड मध्ये त्यानं शेड बांधली बांधली, घर बांधली बांधली. आणि आमच्यावर दादागिरी करते. हा? बघा चला, हे का कुठं आहे ते त्याचं? हे का हिथून, हे का हिथून, हे का
वर उचलून घ्यायचं जुनं घर.
हा, हे का? हे का? हा.
हा का? एकटाच घुंगूच का एकटाच पोरगा आहे अजून. हे का? हे का हितवर? हा, हितवर मध्ये आता त्याला केव्हा लावलाय? हे का हितवर आहे त्याच्या का?
एक फ्लॅट एक घरकुल होतं तेवढा जागा त्यांनी धरली आणि उगाच साहेब आमच्या बाग लागले ते.
हितून हे का? हितून. हा, हे का इकडून या, इकडून या तुम्ही. हे का बघा, त्याला केव्हा लावलेला हे का? या इकडं.
नाही नाही, झाले.
इकडे या. हे त्याचं घर बघा, हे का कुठं आहे का? हे का किती 5-6 खोल्या आहेत त्याच्या, एक नाही.
इथं घर आहे एक एकर रान धरलंय तिनं.
हा, हे का एकर एकर रान आहे त्याला. आणि का आमच्या ओट्यावर का अशी करायली ती?
जुनं घरी आहे, नवीन घराचं मेन म्हणजे ग्रामपंचायतीचा बोर आहे तिथं.
हा, जाऊन बसायचं आणि उठायचं, काय गरज आहे का त्याची यायची आणि जायचं? हा?
2022 मध्ये घर बांधलेलं आहे त्यानं.
आमच्या बोरचा ह्याच्यात बोरचा आहे त्याला त्याला समजा आमच्या काट्या काढायला ही त्याच्या पायी.
आणि ही काय त्याचं काय जुनं घर आहे? हे जुनं घर
पोलीस घरकुल होत त्याला एवढा जागा धरली.
हा, होय, एवढी आती करीत काय गरज आहे याला?
अतिक्रमण करायलेली आहे. हो का? ही 5 फूट रोड, 5 फुटाच्या हद्दीत आहे ही रोड.
हा, याच्या आम्ही काय तिच्या रानात हाव का?
ही नालीसाठी जागा सोडलेली, ही कंपाऊंड फिट फिट केलेला आहे त्या बाईनं.
आता ह्या बाईल कसं केलंय?
बघा, लोकांनी जागा 5-5 फूट रान सोडल्या साईडला, हे ना अतिक्रमण करते लोक.
ह्या का हे बाईचं? हा, ही बाईचं बघा बरं तुम्ही. हा, हे का एवढी आती करती, एवढी आती करून आमचं का आमचं खरं का?
ही अतिक्रमण चालू आहे.
हा,
प्रत्येक वेळेस प्रत्येकाला त्रास दिलेली बाई. प्रत्येकाने बघा बांधकाम इकडे बघा, साईडला नालीसाठी 5-5 फूट हो का?
आम्ही 100 माणसं, आम्ही 200 माणसं, आम्ही जाऊन बसतो, आम्हाला बसायला येत नाही.
कंपाऊंड डायरेक्ट त्याला डायरेक्ट.
हा, आम्ही सगळे लेकरं बाळा समजा बसतात.
आणि कशाला जायचं म्हणलं?
पिढी नाही आमची झाली. हा? आमची 8 पिढी झाली. 8 पिढी म्हणजे हे का हे ना आता आता येऊन राहिली गावातलं इकली आणि इथे येऊन राहिली.
घराला कलर सोडा का सगळ्या इथं फक्त लमानच्या घर होते.
हा, हाय कसे बाई, फक्त लमाचं घर होतं.
मागे तक्रार केल्यानंतर ही पाटी हो का, ही काय पाटी इथून पाटी तिकडे घेतली गेली.
हा, हे तर आमच्या लमाचं घर फक्त 2-4 घर होते. हे कोण नव्हतं इथं, समजा येऊन समजा घरादार इकले इकले आणि इथं येऊन राहिले, सरकारच्या रानात राहिले.
तक्रार झालं ग्रामपंचायतनं सांगितलं पुढे सरका, पुढे सरकेलं आम्ही.
बघा, आर्णी या ठिकाणच्या जे महिला दोन उपोषणाला बसलेले आहेत, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवली. मात्र प्रकरणाची दुसरी बाजू, दूध का दूध पाणी का पाणी, नेमकं खरं काय खोटं काय तुम्हीच ठरवा. पण मात्र जे चाललंय जे आहे त्याच्यावर सगळं दाखवण्याचा प्रयत्न करतो. मी आता आर्णी गावात पोहोचलेलो आहे आणि जे उपोषण करत्या जे महिला आहेत दोन, त्या या ठिकाणी राहतात. हे त्यांचं घर आहे. आर्णी गावामध्ये मी पोहोचलोय आणि हे बघा, हे त्यांचं घर आहे. आणि ज्या त्यांचं उपोषण सुरू आहे ते कशासाठी उपोषण सुरू आहे मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. मात्र हा इकडं तांडा आहे, लामान तांडा, आणि या तांड्यावरचे लोक इथं सुद्धा आहेत, जमलेले आहेत आता. मात्र इथं घर आहे, या घराच्या जवळ मी पोहोचलोय. आता नेमकं खरं काय प्रकरण आहे आपण थेट जाणून घेणार आहेत. प्रकरणाची दुसरी बाजू सुद्धा जाणून घेणं महत्वाचं असते. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं 1 नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची व्ह्युअर्स 3 कोटी 72 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. आर्णी गावातलं हे त्या उपोषणकर्त्याचं घर बघा, तिथून ते इथपर्यंत. इकडं हे दाखवा बघा, हे जे घर आहे इकडं दाखवा, हेच घर आहे त्यांचं. आणि इथं ते राहतात. इथं इकडं बांधकाम केलेलं आहे, इकडं पत्र्याचं मारलेलं आहे. आता आतमध्ये जाण्याची परवानगी नाही, जाऊ शकत नाहीत आम्ही, कारण इथं कोणी घर आहेत का नाही माहित नाही. मात्र हे बघा, इथं हे त्यांचं घर आहे
चौकाला त्रास हो म्हणून हाट म्हणून शेत टाकली त्यांनी.
आणि नेमकं त्यांचं उपोषण कशासाठी सुरू आहे ते पण दाखवतो मी तुम्हाला. आमचा कॅमेरामॅन नवीन हजार पाठीमागे सारखा.
काजू खाल्ले नाही त्यांनी आज. हे बघा, इकडे बघा, इथं संत सेवालाल महाराज हे इथं चौक आहे आणि हा कट्टा आहे. आता या कट्ट्यासाठी तिथं त्या दोन महिला उपोषणाला बसल्यात की हा कट्टा जो आहे हा संत सेवालाल महाराज चौक लामान तांडा आर्णी इथला कट्टा आहे हा. आणि इथं इकडे बोर्ड सुद्धा लावलेला आहे तेव्हा तिथं वसंतराव नाईक मेसाई प्रसन्न छत्रपती शिवाजी महाराज श्री संत सेवालाल महाराज चौक लमान तांडा आर्णी असं इथं बोर्ड लावलाय. आणि इकडं पण घर आहे त्यांचं, इथं इकडं पण ते शेड मारलेलं दिसते बाहेर.
आता बांधलंय.
ते जे उपोषण चालू आहे त्यांचं त्यांचंच आहे ते. आणि इथं त्यांचं इथं हे हा कट्टा आहे सेवालाल महाराजाचा. इकडे दाखवा हा रस्ता, इकडं हा रोड सुंब्याला जातो. हा रोड जो आहे हा सुंब्याकडे जातो इकडं. आणि रोड पासून एक 5-6 फूट अंतर आहे याचं. इथं कट्टा आहे. इकडे दाखवा, इकडे आर्नीला जातो रस्ता. हा रोड आर्नीकडे जातोय आणि इथं कट्टा बांधलेला आहे. आता हे कट्टा काढावा, कट्टा निघावा, जोपर्यंत कट्टा निघत नाही तोपर्यंत त्यांचं उपोषण सुरू होणार राहणार आहे असं त्यांनी प्रतिक्रिया दिली आपल्याला. आता हा जो कट्टा आहे हा तुम्ही इथलेच आहेत का? बरं, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव शांताबाई विठ्ठल.
इकडे या, इकडे या. हा बोला, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव शांताबाई विठ्ठल पवार आहे.
बरं, ते दोन महिला उपोषणाला बसले, त्यांचं घर कुठे आहे?
त्यांचं घर लांब इथून 200-250 फूट लांब आहे. पहिलं घर तिचं एक 150 फुटावर पलीकडे होतं. ते सोडून शिनी बरोबर तिनं काय केलं, आम्हाला ग्रामपंचायतनं इथं लेखी लिहून दिलेली होती, परवाना दिलता इथं कट्टा बांधण्यासाठी आणि सेवालाल महाराजाची सेवा इथं मंदिर होईल किंवा काय पुढे चालून होईल म्हणून 30-35 वर्षापासून होतं. आम्ही गेल्या वर्षी काय केलं, संपोज दगड विटा वाळू इथं एक 2-2 3-3 ट्रॅक्टर टाकून गेलतो. सगळं उसाला गेलो की आम्ही उसाला गेलो की तिनं त्याच मटेरियल मध्ये त्याच ठिकाणी ग्रामपंचायतचा बोर असताना त्या बोरवर तिनं घर बांधून घेतलं. मग आता आम्ही इथं रोडच्या कडेला कटा बांधला तर लगेच म्हणते तिनं माझ्या दारातला कटा काढा, नाहीतर मी अट्रॉसिटी करते, नाहीतर मी बलात्काराची केस करते. मला रातच्याला येऊन दगड मारले, शिटी मारली, कुठं आदल्याच वाजवल्या, माझ्या पत्र्यावर दगडच मारले, धरून वडलं, असं मी म्हणून तुमच्यावर छेडछाडची केस करणार, बलात्कारची करणार, अट्रॉसिटी करणार, काही काही असे रातच्याला दिवसा सुद्धा पोरं इथून फिरू देत नाही तिनं आमच्या दारातून.
वाहन आहे ती, वाहन फिरू देत नाही.
एक तर पहिला लमानाचेच घर होते इथं, त्याच्या पुन्हा आलेत ही एवढे एवढे जे घर आहे ते काही पुन्हा आले.
राहायला कधी आहे तिथं?
ही राहायला आता आली, ह्या 10-12 वर्षात आली तिनं, पण 35 वर्षापासून आमच्या देवाचा ठिकाण आहे इथं. पण तिनं राहणं मुश्किल केलंय आमचं, का तर तिला अडचण व्हायली, आमचे पोरं येते जाते, हा तिचं सगळं भांडवल उघडं पडतंय म्हणून तिला आमची अडचण व्हायली. हा?
2-3 वाहन आमचे झाले का? आमचा अनुसय आहे.
हा ते का
उकंडा ठेवलाय त्या का तिनं देवाच्या ह्याच्यावर उकंडा ठेवलाय आणि मूर्ती तिथं बसून शिने आमच्या समोर पोरं येता जाता देवाकडे तोंड करून लघवीला बसते तिनं.
आता हे देवा काय करते देव म्हणती, काय करते देव, देव काय करते म्हणती. हा आणि आता हे का ही असले पोरं गाड्या घेऊन आले तर ते काय बघता तुम्ही, हे काय आहे आमच्याकडे, हो का असं बोलणं कसलं बिस्कट बोलते आम्हाला.
एवढी आरती करायला तरी आम्ही तिला काय बोलत नाही. घाण घाण वाईट शिव्या देते
आम्ही कसं सैन करायचं तर आम्ही सैन करायला जाऊ दे बाबा, बाया आहे त्या, आव ती काय बी पाप लावती काय बी करती म्हणून आम्ही ती समजा त्याला गपच बसतो.
तरी एवढी तिची आरती व्हायला लागली, फिरून फिरून उपासनला बसते. आणि आणि तिच्या नावावर
हे का आमच्या हे असले पोरं आहे ती, ह्या पोरं आली ज्याला काय बी पिजावती म्हणून आम्ही काय म्हणता जाऊ दा, ए गप बसा, त्यानं काय करते करू दा.
आणि तिच्या नावावर हितलं कसलंही प्रोसिजर नाही, तिच्या नावावर जागा नाही, तिच्या नावावर घर नाही.
हा काय नाही भाई काय ती नाही.
तिला पहिलं जे घरकुल मिळालेलं होतं का तेवढंच तिला घरकुल आहे.
आम्ही समजा बारके मोठे लेकर बा आमच्या 200 माणसं आहेत, आम्ही समजा येणार, आम्ही तिथं तिथं बसणार.
ती पहिलं घर आहे. तिनं अतिक्रमण केलंय, तिचं अतिक्रमण तिचं झाकून जाण्यासाठी लपवण्यासाठी ती अशी करायलेली आहे.
सोमवारी आम्ही समजा येऊन बसणार.
आणि उठतीन जाऊन उपासनला बसती, उठतीन उपासनला जाऊन बसती.
होते त्याला. काय काय आहे, काय झालंय?
आम्ही रोज ऊसतोड करून खाणारे माणसं आम्हाला तिच्या नादा लागून जमतय का? हा हा
आम्ही 6 महिने घरी राहतो आणि 6 महिने उसाला जातो. 6 महिने घरी राहायचं, 6 महिने उसाला जायचं. मग आम्ही काय हित हाव का? आमच्या लेकरा बा आमच्या समजा घेऊन जाता, एका लेकरू घरी राहतंय, त्या लेकराला मी धमकी दावायचं, मी असं करतो आणि तसं करते म्हणून कशा पाय.
आम्ही सगळे देवाला मानतो, छत्रपती शिवाजी महाराजला मानतो आहोत, आंबेडकर महाराज सगळ्याला मानतो आम्ही, सगळ्याला मानतो.
आम्ही समजा देवाले मानतो, आम्ही कोण तुझं अजिबात करीत नाही.
तेव्हा त्यांचं बी चौक आहे, त्यांना बी आम्ही सहकार्य करतो. इथं बी आम्ही अडचण कसलीच बाया माणसा म्हणून आम्ही कसलीच अडचण करत नाही.
दुसऱ्या त्यांच्या समाजाचा कसलाच आम्हाला त्रास नाही.
तीन चार
कुणी बाया लेकरं आम्ही संपूर्ण एका घरातल्यासारखं राहता उठता बसता. हा नुसतं ह्या दोन बायाचा त्रास आहे. ती एक पोरगी नवरा मेलेली ही येऊन बसली, उठते त्या दोघी माईली किती नीट जाऊन उपासनला बसते त्या, उठते त्या गावात जाते त्या.
उठलंय.
आम्हाला असंच म्हणले, आमच्या आम्हाला दगडच मारले, दगड मारणाऱ्या दुसऱ्या घेऊन बसणाऱ्या आम्हाला कशाला
बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी इथं कट्टा काढा म्हणून असं पत्र दिले म्हणे त्यांना.
कोणाला आम्हाला पत्र दे, आम्ही दिलं त्यांना पत्र.
त्यांना घर बी काढा म्हणून पत्र दिलं, पत्र दिलं तिने त्यांना घर बी काढा म्हणून पत्र दिले आणि चव बी काढा म्हणून पत्र दिले, पत्र दिलं दोन्ही बी काढा म्हणून पत्र दिलं.
तिचं घर काढावं लागतं ह्या घराखाली बोर आहे. आम्हाला बंजारा समाज
इथून तिथून अतिक्रमण जेवढं झालेलं आहे या सगळ्याला पत्र दिलं आहे.
मग त्यांनी घर काढलं तर तुम्ही कट्टा काढणार का?
पण नाही काढणार.
घर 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 काढलं काय
नाही नाही, कट्टा ही कसा आहे, हा हे
असं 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 इकडे इकडे
तिचं घर
कट्टा मी सांगतो, ऐक ऐक, माझं हे पिढीन पिढी माझ्या वंशाचे हे वंश लमान तंडाहून, हा लमान तंडाहून ह्याचं नाव पडलं गेलं, तंडावर वस्ती वाढली गेली माझी.
इकडे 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 या. इकडे इकडे
ही प्रत्येक जातीचे आहेत, वडर समाज आहे, मुस्लिम समाज आहे, हरिजन लोक आहेत,
क्लिअर दिसायला का आपला व्हिडिओ?
घिसाडी लोक आहेत माझ्या ह्या प्रांतात, प्रत्येक जातीचे लोक 12 पगड जाती माझ्या समाज आहे. आणि आम्ही विचार 2007 मध्ये सर्वे झाल्यानंतर ग्रामसभामध्ये मी म्हटलं, साहेब आपण ही सर्व नोंदणी करत आहोत, त्याप्रमाणे 10 फूट आपल्याला चौकासाठी 10 फूट दिलं, 10 फूट चौकासाठी जागा दिली तर काय होईल?
इकडे कॅमेरा आपला चालू.
ठीक आहे म्हणले, रोडच्या साईडला ठेव तुझी जागा कायमची. मग आम्ही काय केलं, पाटी लावली.
ती पाटी 25 वर्ष झाली. पाटी 25 वर्षानंतर पोरावर म्हणले सुधारणा करायची, आपल्याला काहीतरी सुधारणा व्हायला पाहिजे, तांड्याची काहीतरी करायचं पाहिजे आपल्याला. तांडा त्याच्याशी पुढे आता पिढीन पिढी आपलं तांडा कष्ट करू, सर्वाला एक मिळून चालणार समाज आपला. राजपूत घराण्याचे लोक आम्ही, पवार वंशातले लोक, राठोड घराण्यातले लोक आम्ही, सेवालालचे वंशज आम्ही, बंजारा समाजचे. ही लोक अत्याचार का? आम्ही बी राजा ह्याच्या आतापर्यंत देशात आमचा समाज कुणा विरोध आहे का? ही समाज प्रत्येक वेळेस विरोध येतो. आम्ही ज्या जातवंत करतो
गावात जातीवाद करायला ते हे महिला आहे ना, गावात जातीवाद करा. आम्ही सगळे पोर आहेत आमचे, सगळे आम्ही मिसळून राहतो. हे सगळे पोर आमचे, त्यांच्या घरातले पोर आमच्या सगळे मिसळून राहतात. ही बाई आहे ना महिला, ही जातीवाद करायला, दुसरं काहीच नाही त्याचं.
तुमचं काय नाव आहे?
शरदी नाईक पवार.
काय नेमकं प्रकरण, मग कशासाठी चाललंय सगळं?
ती ही काढा पाहू.
त्यानं फक्त जीत धरलेली आमच्या संघ. त्या बाई हे लमानाचा आपला चौक नसायचं नाही, लमानाचा चौक होऊ राहू यायचा नाही इथं. त्या बाई मावशीने जीत धरलेली आपल्या संघ. म्हणजे काय आपलं काय बी झालं, मी मेली तरी मी काढणार.
मग आता त्यांनी उपोषण सुरू केलंय, मग तुमचं काय आता भूमिका असणार आहे?
आम्ही सोमवार उपोषण नाही नाही नाही,
आम्ही सोमवारी आम्ही लेकरा बाळा समजे आम्ही येणार. हा.
बसायला तयार आहे. ती उपोषण बसली ना आम्ही तुम्ही मरायला आहे ना, माझे ते 5 माणसं मारतो मी.
मागे सारखा साहेब, जरा मागे सारखा.
निघाला की आम्ही इथं जीव देणार.
ही कट बांधताना आम्ही बांधताना ही कट इथं 3 दिवस ढोकी पोलीस स्टेशनची गाडी इथं उभा होती. स्वतः गाडी उभा होती.
3 तास
साहेबांना एसबीने स्वतः उभा करून इथं गाडी 3 दिवस गाडी रात्र दिवस गाडी इथं उभा करून बांधायला लावलं, बांधून स्वतः
काय म्हणले?
स्वतः ढोकीच्या साहेबाचे 5 दिवस इथं गाडी उपोषणला होती.
त्या रुचीमध्ये 5 फुटाच्या अंतरावर आमचा समाज, 5 फुट आहे, 5 फुटावर पाठी पुढे सरकवले,
हा, कर्फ्यू होती चालू. स्वतः त्यांनी समोर उभारून बांधून स्वतः त्यांच्या हातात,
म्हणजे हे कट्टा बांधत असताना पोलीस इथं होते का?
सरकारने पुन्हा बांधलेला ही रोडच्या बाउंड्रीवर
हा, स्वतः इथं त्यांच्या हाताने
कोणाच्या?
साहेबाच्या हात एसपीच्या हाताने
जरा मागे सारखा, आपला कॅमेरा मागे झालता.
एसपीच्या हाताने उद्घाटन करून नारळ फोडून पूजा करून गेले आहेत त्यांचे सरपंच, उपसरपंच, आपले पोलीस पाटील सगळे येऊन काय नाही.
ए, इकडे त्याला कोण साथ द्यायलंय? आव, त्याला साथ द्यायलंय, ती साथ दिला, ती बी काय तिच्या संग येणार नाही, ती काय नाही, कोण नाही.
ती जातीवाद करायला गावात, करायला
हा, आम्ही हो का समजी जा लमाना म्हणा, मारा माग म्हणा, मुसलमान काय बी आपण से एक आव.
अगोदरपासून आहे ताब्यात घ्यायचं ते कसं झालं जातं दाखवून चालू केलेली ह्या बाईनं.
हा, हो का रीत एक वाहिली आहे म्हणून का रक्त पाणी वाहिली आहे का? वाहिली नाही. हो का समदे समदे एकच आव.
आम्हाला जर आता हे झाली आहे कोणाच्या विषयी उद्या आजकाल जर एकटी आहे ती बाई आम्हाला टक्कर देत आहे, आम्ही टक्कराला सण करतो, आम्ही बी जातीवंत, खरे जातीवंत आम्ही बी.
हा, एकच वागायचं. हा, तंडामध्ये कोण झालं आपण त्याला बोलायचं नाही, त्या बाईला बोलायचं नाही आपण.
जर आमचं एखाद बी माणसाला धक्का लागलं, पुन्हा चौकाला धक्का लागलं, ती बाई जोखमदार राहील. आम्ही प्रशासनाला मी आदेश आज सांगायला चौकासमोर उभा
अरे बाबा येऊ द्या, ते आम्ही इथं जीव देणार.
या चौकाला धक्का लागला का कमीत कमी आम्ही आता कमीत कमी आमच्या टंड्यातले आमच्या टंडा 200 माणसाचा, कमीत कमी 100 माणसं जिरते नाही तेव्हा आम्ही ती चौक आहे हलवली.
हा हा हा, मरणार आमचं, आम्ही मरणार इथं, तो इथं जातो, चूक जात नाही
आम्ही मेला त्याला इतकी जीत आहे तर आम्हाला जीत राहणार.
बाया लेकरं सहित आमची इथं चौक, ही जर चौक जर काढायला आले कोणी बी साहेब, कोणचे साहेब येऊ द्या, कोणी बी येऊ द्या, चौक जर काढायला आलं कमीत कमी इथं 4-2 मृत्यू झाल्याशिवाय चौक काढू देत नाही आम्ही.
का देत नाही?
का बरं तसं?
काढू आमच्या
आमची भावना
आमच्यात आहे, आमच्या समानात आहे तसलं, आमच्या समान. आता तुम्ही कुठे बी देशात आहे, देश कुठे बी आहे, आमच्या समानात तसंच आहे.
आहे, देवाला
आम्हाला समाज
आता
संत श्री महाराजांना
झुकवायला नाही कुणाला,
इथून तिथून इथून तिथून ते
मानतो फक्त. संत श्री सेवाला आम्हाला द्या ना, त्याला आम्ही बंजारा माणसं कुठे जाऊ, संत
आतापर्यंत आम्ही नाही कुणाला झुकवायचं नाही.
हा कसा मानते ती.
श्री सेवाला मला लय मानते.
मग आता हे हा जो चौक ज्यावेळेस बांधकाम सुरू होतं, किती दिवस झालं बांधकाम करून?
बांधकाम करून एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं.
वर्ष वर्ष
मग एका वर्षात कुठं तक्रार बिक्रार काय झाली का
नाही नाही
ही असंच आहे.
तुम्हाला? पत्र वगैरे काय कोणाचं आलं?
नाही नाही, ही आता नोटीस आता यायला लागल्या आता.
हीच बाई तशी करायली म्हणलं तर
ही बाई जाऊन उपोषणाला आम्हीच
बरं, हे बांधले कोणी पण?
आम्ही बांधलो.
बांधले, सर्व सर्व मिळून,
बांधला
सर्व आता टंडेल सगळ्यांनी मिळून बांधलेलं आहे.
आग्या टंड्याने मिळून बांधले, आग्या टंड्याने मिळून.
संध्याकाळी 10-10 हजार गोळा करून आम्ही बांधला. हा, आमच्या एक 10-12 घर आहे ती.
कसं होतं साहेब, आपल्या जवळ परिस्थिती नव्हती.
हा.
आपल्या परत तवा बांधतो तो आपली ही पाटी आहे ना, 25-30 वर्षापूर्वी पाटी आहे, तो आपली परिस्थिती
तेव्हा म्हणत ना
पूजेच्या होता त्या बाईचं घर आहे तिथं.
नव्हती, म्हणजे बांधायची अशी परिस्थिती नव्हती. ह्या आता कसं आता सुधारणा झालेल्या वर्षावर कसं आम्ही काम करीत करीत मागं पैसे टाकत टाकत असं ह्याला खर्च केला आम्ही लाख 2 लाख काय म्हण काही किती खर्च आम्ही केला, येईन तसं आमच्या येईन तसं येईन वर्षाला वर्षाला थोडं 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 करीत राहिलो. हे चांगला झाला, चांगला झाला, मग त्याला ती त्रास व्हायला लागला. त्या
धमकी देते तुम्हाला जगू देत ना, आम्ही कुणाचा हाव समजा.
पण त्याचं दार कुठं आहे?
तरी तिचा आमचा विरोध झाल्यापासून 2-3 घराच्या आमच्या चोऱ्या झाल्या त्या, तरी सुद्धा आम्ही तिचं काय केलं नाही, तरी सुद्धा आणि तिनं आमच्या पिछावरच आहे. हा, तुम्हाला राहणं मुश्किल करीन, लमानाचं बी इथं ठेवीत नाही म्हणून आम्हाला धमकी देते तिनं. हा, जातीवर शिवाय
इकडे दाखवा, त्यांच्याकडे दाखवा, इकडे इकडे दाखवा,
त्याचं दार कुठं आहे? त्याचं दार कुठं? हे का 1 2 4 किलो किती मीटर आहे तेव्हा त्याचं दार कुठं आहे? आणि हे लिंबा, तेव्हा लिंबापाशी त्याचं दार आहे.
नंतर 2005
आव तिकडे 2 खोल्या भेटलेल्या आहेत त्या, ती खोल्या आहेत त्या. ही
ही लेकरं केवढे आहेत, काही ही लेकरं केवढे आहेत. आता हे आम्हाला ही रस्ता आहे टंडवा घराकडे जायला, ठीक आहे, आमच्या घराकडे जायला ही रस्ता आहे, आम्हाला
इकडे दाखवा.
आपल्या लेकराला शिवाय देते.
घराकडे जायला कंद रस्ता आहे, आमचं घर खाली आहे. ह्या लेकरा शिवाय देते, ह्या लेकरा शिवाय देते.
पाणी वतायला लेकरं पाणी वतायला आल्या का?
तुझं काय आहे इथं?
आता इतकं शी देती काय हार तुमचं, काय हार तुमचं असं म्हणती.
तुमच्या माईच्या तोंडात होता, बापाच्या तोंडात होता,
आता हे काय झाडं लावले, हे काय झाडं ह्या काय देवाला पाणी वतायला आलं, हे काय बघता रे, हे थुत्तर उचवरी करून काय बघता रे असं म्हणती.
तुमच्या माईच्या तोंडात पाणी होता, बापाच्या हातात शिवाय देते.
हा असं बोलणं आहे का? ही हे काय झाड, हे काय पाणी वतायचं आहे, इथं वत्ती ती ह्या देवाला वत्ती ती. आम्ही हे काय रोज मानता या देवाला.
आता तुम्ही तुमचा चौक आहे.
हा या देवाला कशाला ही गाडी बी आली तसं रिक्षा आली का आमचं ती वाहन पिकअप आहे ते आमच्या एवढ्या गोरगरिबाला आम्ही घेतलेलं आहे ती एक एक वाहन. हो तीन वाहन आलं आता त्या वाहनाला काय बघता रे? आणि हरण काय देता? हरण त्या बाईला देत असते ती कोण? हा आता माणसं कोण दिसलं केलं तर हरण देत नाही ती का? मला सांगा बरं. आता ही तुमची गाडी आहे, तुम्ही हरण देत ना? माणूस बुडी आलं तर हरण देत ना तुम्ही? तसं माणूस आता हिथून माणूस आला की हिथून हरण देणारा झालं आहे, मला बघून हरण देतच का रे? बरं असं म्हणती का? कशा पायी, कशा पायी? हा नियम का मशी त्याचं काय आमचं त्याचं काय विरोध आहे का? त्यांची आमची काय भावकी आहे का? त्याचं कोण आहे? एवढे अति करायची नाही ते ना. आव ती बी लई दिवस झाला ना, आम्ही लई दिवस झाला ना.
तुमचं घर कुठं आहे?
हा हे का आमचं घर तिकडे? हा तेव्हा लांब आहे तिकडे.
लांब आहे लमाण लोकांनी हात
आम्हाला रस्ता आता लमाताना मध्ये
बरं, इथं ग्रामपंचायतच्या काय सेवा मिळाल तुम्ही, सुविधा वगैरे झाल्या सगळ्या?
हा हा ही रस्ता आहे का?
नाही, ग्रामपंचायतचं काय काय मिळतंय, काय भेटतं?
हा आहे की भेटलंय की भेटलंय ते आम्हाला ते भेटलंय की आम्ही.
समाज मंदिर मिळालंय.
चला जाऊ आता, चला तिकडे तिकडे जाऊ.
बरं ऐका ना, आता मला सांगा, हे सगळं तुम्ही इथं किती दिवसापासून राहता?
हा आता आम्ही काय मला 8 पिढी झाली,
10 डोळे
10 झाली पिढी आमची, एक नाही आमचं.
47 पासून लोक आहेत इथं. 47 2000 ते 57 एक घरापासून हे आमचं वंश दोन घर, घरापासून हे
एवढे माणसं झाले. हा एवढं आमचं एक दोन घर होते, दोन घर का नाही एवढा असलं आमचं झाले 2 मीटर 2 200 250 माणसं झाले आमचे.
किती किती घर आहेत इथं आता?
हा आता दहाच आमचे 10-15. हा हा तेवढे घर आहे ते आमचे.
ती बाई येऊन असा त्रास करायली आम्हाला.
मग नेमका ती एक बाई असं करायला
एकटी हिनं 4 दिवसात येऊन एवढा त्रास करायली आम्हाला. तुमचं लमानाचं बी बुडवीन तवा राहीन म्हणती.
आता त्यांचं म्हणणं आहे की, ऐका ना, त्यांचं म्हणणं आहे की ते सुरुवातीला इथं आले आणि पुन्हा तुम्ही नंतर आला.
जा म्हणावं बुडवायला बुडवायला कोण म्हणतंय?
ते उपोषण करणार आहेत.
केली की चला गावात लोकांनी, गावात लोकांनी.
साहेब, रेकॉर्ड बघा, ग्रामपंचायत हा किती रेकॉर्ड आहे ना.
त्याला गावात होती, गावात असताना ती तिथल्या जागा
ह्याला टंडा म्हणून ओळखी होतं, काय म्हणून ओळखी? ह्या वस्तीवर तुम्ही आला होता, काय म्हणून आलो नेमकं तुम्ही इथं?
आम्हाला काहीच माहिती नाही, फक्त उपोषण करते ते, दुसरी बाजू जाणून घेण्यासाठी आलो.
तुम्ही इथं काय म्हणून आला? आर्मी टंडा म्हणला, कारणी गाव म्हणला तुम्ही.
अरे टंडा म्हणून आला असता ना, टंडा.
पहिल्यापासून ह्याला टंडाच म्हणतात.
की आर्मी तंडा म्हणून.
आमचा टंडा आहे जुना नवीन खाली हा रस्ता जातो आमच्या टंड्याला. खाली सेवा खाली सेवा भवन भेटलेला आहे, खाली सेवा भवन.
या कॅमेरामॅन इकडून. जसं माणूस फिरतो तसं दाखवा की काय आपल्याला.
खाली सेवा भवन आहे.
त्याचा चेहरा दाखवा इकडं आणा.
मग इकडे बघा.
ए, जरा चेहऱ्यावर दाखवा.
जायचा रस्ता आमचा आहे, जायचा रस्ता आमचा आहे. हे बांधकाम विभागात आहे, मान्य आहे आम्हाला. हा, आम्ही त्या बांधकाम विभागाला काय करू किंवा मुख्यमंत्र्याला पत्र पाठवू, काय बी करू आम्ही. त्या बाईचं घर आहे कुठं? इथून कमीत कमी 150 250 फुटावर. काढता ते समज त्या बाईचा उपोषणाचा किंवा आमचा काय त्याचा समज.
तिच्या नावावर काहीच नाही.
तिच्या नावावर काय जागा बी नाही, काय बी नाही.
ते मग त्यांचं म्हणणं आहे की आता हे बांधकाम विभागानं पत्र दिलंय काढा म्हणून.
बांधकाम विभाग आम्ही पत्र पाठवून आम्ही पाठवले मुख्यमंत्र्यांना, महोदयाला पाठवले पत्र पाठवले, आम्ही पाठवले.
तिच्यामुळेच दिलं की.
आम्हाला पाठवले महिना झाले, आम्हाला महिना झाले, आम्ही पाठवले.
हा, ती एका बाईमुळे आमचं चौक पाठा हे थांब रे, एका बाईमुळे एक घर पाडायला चौक पाडायला तयार झाला.
उपमुख्यमंत्र्याला पाठवले.
आमचं समजा पाडायला तयार आहोत आम्ही, एवढ्या लोकांचे आहोत आम्ही. सांगतो त्याचं घर पाडा, पाडता का बघू बरं, बघू शासन प्रशासन काय करत.
येतो आका टंडा, आता टंडा आहे आम्ही आता ए थांब. हे आहे टंडा, आका टंडा 200 माणसं येतं आमच्या मागे. आम्ही आता आम्ही समजा लमाची माणसं आहो सगळे. आमच्या आमचे पाहुणे रावळे सगळे सगळे माणसं गोळा होते. अजून आम्ही फोन लावला, बाबा आम्ही असं असं उपोषण पाहिजे जाऊन त्याला काय करतो, सोमवारी जाऊन बसतो उपोषणाला. मग म्हणतो ह्या बाईचं घर काढून टाका, काढून टाकून टाका सरकार. असं नाही होऊ शकत की. आधी मग तुम्ही आता चौक काढायचं, मग काय सरकार आम्हाला काय म्हणणार, रस्त्याकडे चौक आहे.
तुम्हाला काय वाटतं, हे सगळं काय व्हायला पाहिजे?
आमचं काय नाही, आमचं बाबा चौक निघून निघून ये. आमचं आहे ते राहावं.
आपल्याला हे
आमच्या काय महिला आमच्याकडून काय त्रास नाही. थांब जरा, ह्या महिला आमच्याकडून काय त्रास नाही. जर त्रास असला तर ग्रामपंचायतला म्हणा, तुम्ही इथे कॅमेरा बसवला, दररोज कॅमेरा चेक करा, काय त्रास असला का पुन्हा आम्हाला बोला. आमच्या समाज सगळ्याला, आमच्या समाजाला माणसाला त्याला काय चूक, ते आमची काय चूक असली, यात कालवा गेला, त्या त्या महिला आमच्याकडून काय त्रास थोडा बी झाला ते मान्य आहे. त्याचा त्रास आहे राव साहेब, तुम्ही बघा तुम्ही ते आमच्या देवापाशी दुकान टाकते म्हणजे माणूस काय किती सहन करायचं तुम्ही? सहन करायची आम्ही तरी आपण काय म्हणतो आयला.
चौक तयार झालं लगे हाटमून पत्रा टाकलेला आहे त्या बाईने. बघा इकडे चिटकीला हाटमून.
शेड मारलंय हे
लघवीला बसती देवाकडे तोंड करून.
शेड मारली.
हा, एवढा अति करायली तिने.
दार तर कुठं आहे? दार तिकडं. आणि हे काय इथं शेड मारली काय आता ही ओटा पाय. हा, मग ती चूल तिथं केली, आता उघडं तेव्हा तिथं टाकलंय, जवळ टाकलंय देवापाशी. थांबा, त्याच्या देवापाशी टाकलं का ती? त्याच्या देवापाशी टाकलं का तसं? मग ही देव समजायच आहे ती. मग नेमका काय त्याचं आमचा काय विरोध आहे ते त्यानं फक्त आम्हाला सांगावं.
आता काय मागणी आहे मग तुम्हाला?
आम्हाला मागणं काय नाही, आमचा वटा निघून आमचा वटा
वटा आमचा कधीच निघणार नाही.
निघत नाही.
बघा, आर्णी गावातल्या दोन महिला उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसल्या, मायलेकी उपोषणाला बसल्या आणि त्यांच्या मागण्या काय होत्या मी तुम्हाला सर्व प्रकरणाची बाजू दाखवलेली आहे. सुरुवातीला त्यांची प्रतिक्रिया दाखवली, नंतर दूध का दूध पाणी का पाणी प्रकरणाची दुसरी बाजू. आर्णी गावामध्ये मी आता पोहोचलो. रात्रीचे 7 वाजण्याची वेळ आहे आणि इथं नेमकं खरं काय प्रकरण आहे, त्या महिलेचं घर इकडं आणि हा इथं कट्टा मी सर्व दाखवले तुम्हाला, दूध का दूध पाणी का पाणी. इथं लमान समाजाचे लोक आहेत, लमान तांडा आहे हा आणि इथं संत सेवालाल महाराजाचा इथं कट्टा आहे. या कट्ट्यावरूनच त्या महिला उपोषणाला बसल्या आणि नेमका हा कट्टा कोणी बांधला, यांचं काय मत आहे, कधीपासून राहतात आणि प्रकरण सर्व तुम्हाला दूध का दूध पाणी का पाणी. विषय कसा वाटला नक्की कळवा. वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि हा आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलची वर 3 कोटी 72 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी हुकमत मुलानी, आर्णी लमानतांडा, आर्णी गाव, तालुका जिल्हा उस्मानाबाद धाराशिव.